नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये कांद्याचे बाजारभाव पाहूया. तर सुरुवात करतोय कोल्हापूरपासून. कोल्हापूरला चारशे पन्नास, औरंगाबादला चारशे रुपये, चंद्रपूर गजवाडला नऊशे रुपये पाहायला मिळाला, तर मुंबईला सातशे रुपये, करमाळ्याला तीनशे तीस, तर विट्याला सहाशे पन्नास, साताऱ्याला चारशे रुपये, तर मंगळवेढ्याला पाचशे एकोणचाळीस, तर कराडला पाचशे रुपये, अकलूजला पाचशे पन्नास, तर येवल्याला पाचशे साठ रुपये, लासलगाव निफाडला पाचशे सत्तर रुपये, तर जळगावला चारशे पन्नास, पंढरपूरला पाचशे पन्नास रुपये, तर नागपूरला सातशे पंचवीस, तर राहुरी बाबुरीला पाचशे रुपये, तर चांदवडला या ठिकाणी सहाशे साठ रुपये, मनमाडला लाल कांदा सहाशे तीस, तर देवळाला लाल कांदा पाचशे पंच्याहत्तर, पुण्याला या ठिकाणी चारशे, पुणे खडकीला पाचशे रुपये, तर पुणे पिंपरीला सहाशे पन्नास, पुणे मोशीला चारशे पन्नास, तर मलकापूरला चारशे रुपये, कल्याणला पाचशे पन्नास, तर वाईला पाचशे वीस, तर नागपूरला पांढरा कांदा आठशे पंचवीस, तर नाशिकला पोळ कांदा सातशे रुपये, पिंपळगाव बसवंतला पोळ कांदा सहाशे एक्कावन्न, तर उन्हाळी पिंपळगाव बसवंतला सातशे एक्कावन्न, वैजापूरला उन्हाळी सहाशे पन्नास, तर देवळाला उन्हाळी सहाशे पन्नास, कोल्हापूरला या ठिकाणी चारशे पन्नास रुपये. तर मित्रांनो, हे होते आजचे कांद्याचे बाजारभाव आणि अशाच प्रकारचे बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मंडळी, पुन्हा भेटूया असंच एक व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय शिवराय, जय जिजाऊ.